जय भवानी, जय भवानी, विजय पवार यांचा
जय शिवाजी, जय शिवाजी. निषेध असो,
तहसीलदार विजय पवार यांचा
धिक्कार असो. तहसीलदार विजय पवार यांच्या मनमानी कारभाराचा
धिक्कार असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा
विजय असो.
डॉक्टर
करते काकासो उर्फ संजय शिवराम, मी स्वतः संजय कल्लाप्पा चव्हाण, अमृत हिंदूराव जाधव, बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी. आम्ही या ठिकाणी विजय पवार कराडचे तहसीलदार यांच्या विरोधात आज अर्धनग्न उपोषण बस बसलेलो आहे. या पहिले मान्यत उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात बी अर्धन उपोषण झालेलं आहे आणि उपविभागीय अधिकारी पुणे या ठिकाणी बी आम्ही अर्धनग्न उपोषण केलेलं आहे. त्या नुसतं पत्रव्यवहार जिल्हाधिकारी यांनी या तशी भ्रष्ट तहसील अधिकाऱ्यांच्या विरोधात यांनी चौकशी करणार का असे प्रश्न कराड तालुक्यात बऱ्याचशा चर्चा चालू आहे, माध्यमातून बी चालू आहे. आणि मेन मुद्दे म्हणजे तहसीलदार, तत्कालीन नाईक तहसीलदार यांच्यावर तक्रारी दाखल असताना सुद्धा बिनधास्त कार्यरत कसा, असा या कराड तालुक्यातले विषय चालू आहे. बेसुमार उत्खनन यांच्या सखोल चौकशी का झालेली नाही? वडार समाजावर त्या राज्य शासनाने आदेशपत्र काढून सुद्धा सोयीसुविधापासून वंचित विजय पवार तहसीलदार यांनी का ठेवलं, वेठीस धरले व वडार समाजाच्या या समाजाला वेठीस का धरलं? बिन कुठलीही परवानगी न काढता विंग येथे शासनाची परवानगी नसताना सुद्धा तिथं अमाप उत्खनन झाले, त्याची व विभागीय आयुक्त वगैरे पत्रव्यवहार करून सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही चौकशी झालेली नाही. कराडात बहुतेक मंडल अधिकारी तलाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी रुजू आहेत, कोणती बदली झालेली नाही. महत्त्वाचं तहसील कार्यालयात आम्ही माहिती अधिकार मागवलं होतं, त्या ठिकाणी सी सी कॅमेरे वगैरे एवढ्या देशाची निवडणूक चालू असताना त्या ठिकाणी पूर्ण सी सी कॅमेरा बंद आहे म्हणून आम्हाला नोटीस काढली.
थांबा थांबा दादा, दोन मिनिट थांबा.
आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न उपोषण आंदोलन करण्याची वेळ प्रशासनानं आमच्यावर का आणली, याचे मुख्य उद्देश की कराड तालुक्यातील महसूल विभागातील तहसीलदार विजय पवार यांच्या मनमानी भोंगळ कारभाराविरुद्ध आम्हाला नाईलाज असतो कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ आणलेली आहे. याचे मुख्य उद्देश की माहिती अधिकारात अशी माहिती आम्ही काढून घेतली की वीटभट्टी माती माफिया शंभर दोनशे तीनशे ब्रास माती उत्खनन करीत असतात, परंतु प्रत्यक्षात जर वीटभट्टी ठिकाणावर जाऊन बघितलं तर आठशे नऊशे हजार बाराशे ब्रास तेवढे माती उत्खनन करीत असतात. या कारणाने आम्ही अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी कराड यांना निवेदन दिले होते. तसंच जिल्हाधिकारी यांना माहितीस्तव प्रत दिली होती की यांचे वीटभट्टी ठिकाणावर जाऊन मातीचे शिल्लक स्टॉक मातीचे पंचनामे करावे आणि जास्त उत्खनन करे केले असणाऱ्या वीटभट्टी धारकावर दंडात्मक कारवाई करावी. परंतु तहसीलदारांनी या विषयावर तीन महिने झाले कोणतीही कारवाई केलेली नाही. नुसते आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. या कारणाने आता जिल्हाधिकारी साहेब यांनी आमच्या या आंदोलनाकडे लक्ष देऊन आता संपूर्ण विजय पवार तहसीलदार यांची सखोल चौकशी व्हावी आणि त्या वीटभट्टी माती माफियांना सहकार्य करणारे महसूल विभागातील कर्मचारी अधिकारी, उदाहरणार्थ तलाठी, सरकर, मंडल अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांची त्यांच्या स्थावर जंगल मालमत्तेची देखील सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन काही थांबवणार नाही. याची दक्षता सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी स्वतः समक्ष घेऊन आम्हाला न्याय द्यावा हे आमची.